हा नमस्कार बालमित्रांनो, आज आपण भागाकार करूया सोप्या पद्धतीने. मग अशी एक भागाकाराची पद्धत करणार आहे, त्याच्यामध्ये भागाकाराची संकल्पना आणि भागाकार काय असतो हे आपण अ, शिकणार आहोत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा त्याच्यामध्ये आपल्याला अ, भागाकारामध्ये भागाकार जो आहे पाचशे शहाऐंशी भागिले सहा हा भागाकार करायचा आहे आपल्याला. नॉर्मली आपण या पद्धतीने भागाकार करतो, सगळ्यांना येतो ना हा भागाकार करता?
हो.
या ठिकाणी काय करायचं आपल्याला, पाचशे शहाऐंशी ला सहा ने भागायचंय. तर काय करायचं सगळ्यात पहिल्यांदा पहा, अं, आपल्याला प्रत्येक वेळेला या चौकटीमध्ये सहा गट्टे करायचे आहेत वस्तूंचे. ही किती वस्तू आहेत? पाच. बघूया आपण, एक दोन तीन चार पाच, सहा गट्टे होत आहेत का? नाही होत. मग काय करायचे, हे पाच पुढे घ्यायचे, म्हणजे आठच्या पुढे आपण पाच घ्यायचे. किती झाले आता?
अठ्ठावन्न.
अठ्ठावन्न झाले ना. मग आपण आता सहा सहाच्या अठ्ठावन्न मध्ये किती गट्टे होतात ते पाहायचं. ठीक आहे, बघूया आपण. एक दोन तीन, बोला, चार पाच सहा, एक चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न. सहाचा गट्टा झाला का रे हा? नाही. किती उरले? किती उरले? चार. मग चार घेतले आपण पुढे आणि हा सहा किती झाले आता? शेहेचाळीस. शेहेचाळीस कितीचे गट्टे करायचे आपल्याला? सहाचे. आता बघायचे इथं गट्टा बनलाय का रे? बनलाय का इथं गट्टा? नाही. किती लिहिलं मग? किती गट्टे झाले तिथं? शून्य. इथे किती किती गट्टे बनले? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ. किती गट्टे आहेत? नऊ. आता पाहूया इथे किती गट्टे बनता येते. दोन तीन चार पाच सहा, सहा सती बेचाळीस. एक दोन तीन चार पाच सहा, सहा आठे अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीस बघा, अठ्ठेचाळीस जास्त झाले ना, आपल्याला शेहेचाळीस पाहिजेत. म्हणून आपल्याला काय करावं लागेल, हे जे आहे ते आपल्याला हा गट्टा तयार करता येणार नाही. हा गट्टा मी खोडून टाकला. बघा, सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचतीस, सहा सात छत्तीस, सहा सत्ती बेचाळीस झाले.
बेचाळीस.
आणि उरले किती वर? त्रेचाळीस. बेचाळीस नंतर त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस आणि सेहेचाळीस. गट्टे किती झाले रे? एक दोन तीन चार पाच सहा सात गट्टे झाले सात.
दोन तीन चार पाच सहा.
आणि उरले किती?
चार. किती उरले? चार. बघा नवीन आता या पद्धतीने सुद्धा आपण भागाकार करूया. परत एकदा पहा, आता सहाचा पाढा आपण शून्य पण म्हणणार, कारण सहाने कितीला भाग द्यायचा आहे? पाचला. सहाच्या पाड्यात पाच आहे का रे? मग कितीचा भाग वाचणार आहे?
शून्य.
शून्य. आणि सहाचा पाढा शून्य पर्यंत सहा शून्य शून्य म्हणजे किती गट्टे झाले या ठिकाणी?
शून्य.
शून्य झाले ना. म्हणून आपण पाच मधून शून्य मायनस केले, खाली राहिले पाच. आता वरतून किती घ्यायचे आपल्याला?
आठ.
आता किती झाले? अठ्ठावन्न.
अठ्ठावन्न.
चला सहाचा टेबल, सहाचा पाढा सहा एक सहा, सहा दोन्ही बारा,
सहा एक सहा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पाच तीस,
सहा सहा छत्तीस, सहा सती बेचाळीस, सहा आठे सहा नव्वे चोपन्न. सहा दहा साठ जास्त होतं, बरोबर ना? आपल्याला अठ्ठावन्न पेक्षा कमी आहे, म्हणून सहा नव्वे चोपन्न. नऊ गट्टे झाले ना तयार. आणि इथे चोपन्न केले मायनस वजा केले, अठ्ठावन्न मधून चोपन्न गेल्यानंतर किती उरतील रे खाली? चार. आठातून चार गेले चार, पाचातून पाच गेले शून्य. आता वरचा जो अंक राहिलेला आहे सहा, तो आपण घेऊया खाली. किती झाले? शेहेचाळीस. परत कितीचा टेबल म्हणायचा आपल्याला कार्तिक? सहाचा. म्हणा सहाचा टेबल.
तीन.
सहा साई दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा साते बेचाळीस.
चोवीस, सहा
सहा आठे अठ्ठेचाळीस जास्त होतात, म्हणून सहाचा पाढा सात पर्यंत, सहाचा टेबल सात पर्यंत किती झाला? सहा साते बेचाळीस. म्हणून चारातून दोन गेले, खाली किती उरले? सॉरी सहातून दोन गेले, किती उरले? चार. आणि चारातून चार गेले शून्य. किती बाकी उरले? चार. आणि भागाकार किती आला रे?
चार.
किती आला भागाकार?
सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव. इथे पहा गट्टे किती बनले? इथे सात नऊ नऊ बनले आणि इथे सात, मग नऊ आणि सात म्हणजे नऊ किती एकूण झाले?
सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव गट्टे. आहे का नाही वेगळ्या पद्धतीचा भागाकार? याला म्हणजे वाटणी एक संकल्पना समजते की वाटणी, भागाकार म्हणजे काय रे नेमकं? वाटणी करणे. भागाकार म्हणजे काय करणे?
वाटणी करणे.
वाटणी. आपल्याकडे किती होत्या वस्तू? पाचशे शहाऐंशी.
पाचशे शहाऐंशी.
किती जणांना वाटल्या? सहा जणांना वाटल्या. किती जणांना वाटल्या? सहा जणांना. प्रत्येकाला किती मिळाल्या?
सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव. प्रत्येकाला गंधर्व किती मिळाल्या? सत्त्याण्णव प्रत्येकाला. उरल्या किती?
चार.
यालाच तर भागाकार म्हणतात, बरोबर ना? हा जो वर आहे तो भागाकार आणि ही आहे त्याची बाकी. अशा पद्धतीने तुम्हाला करता येईल भागाकार. एक भागाकार देतो.